नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कविश्रेष्ठ गझल सम्राट दादा सुरेश भट यांना विनम्र अभिवादन करून त्यांचीच एक रचना. चला तर मग सुरुवात करूया. अजून काही तुझ्या नभाला गडे किनारे अजून काही, तिथेच जाऊन वेच तारे अजून काही. जरी सुखाच्या निवांत दारास मी नकोसा, खुली व्यथांची सताड दारे अजून काही. तसान रस्त्यात आज धोका मला परंतु, घरात येतात वाट मारे अजून काही. गडे मला सांग माझी तुझी वंदता, विचारते गाव हे बिचारे अजून काही. तुम्ही कुठे आमच्या दिशा बंदिवान केल्या, सणानती बंडखोर वारे अजून काही. थकून गेलो तरी फुलांचा सुरूच हेका, अजून गारे अजून गारे अजून काही. करू नका एवढ्यात चर्चा पराभवाची, रणात आहे झुंजणारे अजून काही. विझून माझी चिता युगे लोटली तरीही, विझायचे राहिले निखारे अजून काही. कविश्रेष्ठ गझल सम्राट दादा सुरेश भट यांची ही रचना तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.